चावली चावली.
चावली.
तो बाबा काय ते
नको हे चावत.
इकडे कर ना.
बोललो तो अशी डाय मार.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मी विराज पेंडकलकर आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर मंडळी, आजची व्हिडिओ आपली, आम्ही आता चालला व्हाळावर, पॉर कुर्ले पकडतात. हे जाता बघूया कसे कुर्ले पकडला आणि किती पकडला नाही तर. तर मंडळी बघूया कशा प्रकारे पकडतात ते कुर्ले. चला डायरेक्ट जाऊया आपण आता व्हाळावर. तर मंडळी बघा, निसर्ग कसं नटलो हा बाप्पाच्या आगमनासाठी. हो कौस्तुभ हा माझ्याबरोबर.
उचलून पकडू पाहिजे.
होय रे होय, हा हा.
येत ती
अरे माझ्या अंगावर झालं ती.
आता हात घालून काढू काय? तो बाबा काय ते
नको हे चावत.
मी नाही पित, मी डायरेक्ट हात घालतो आणि काढते.
लांब लांब
सोड ना भावाशी, सोड ना.
पिशवी एवढी घट नाही
भावाशी
हा.
चल चल, आम्ही मस्करी नको करू राहा.
भावाशी सोड. इकडे कर ना.
बोललो तो अशी डाय मार दांड्या.
होय होय.
म्हणजे जाईल दे. विराट का
माल खाली कमी झाले
का बांधचा लागणार बांधता.
ही काढ ह्याच्यात पिशवीत का?
नाही, पाचच देत.
हा.
टाक, टाक. तुम्हाला भियत हो पप्पा आलो.
रडलो.
रडवा बाय. मग अशी कसं वाटलं तुम्हाला?
आता तो मासा लांब कर ना. एकाच आमचा एकच पण बसला नाही.
मासं भेटलं असतं
काय मासा पकडतो मी कधी कधी
यश तिकडं बघ जा, तिकडं मगासपासून बघलेलं नाही.
कुठलं कमी झालं, संपवलं.
मागेच 40 एक पकडला तेव्हा संपली असती बहुतेक.
आज पण पकडला, आज झालं, आज किती 15 आणि असतील 10-12.
नको. फक्त हात लावून फक्त बघायला आवाज येतो.
आवाज चावली.
चावली.
अशा प्रकारे कौस्तुभ रडलेलो आ. मागाशी वार बाहेर रडलो.
आता आता एक रडू नाही शकत आम्ही.
एक सोडलाव की झाला का?
झालं मेलेली कोणी यायची.
मेली कशा मेले डेंगे एवढं. तर मंडळी हे बघा आपल्या एवढे कुर्ले भेटलेले होत. आणि आता आपण घराक जाऊन बघूया किती हत्यो.
लोकेशन ट्रेस करायचा झाला.
तुमका दाखवते घराक जाऊन आता किती हत्यो. एका मागे तिने ह्या केला नाही आता डेंग. अरे आतमध्ये असतं तरी वाटतं. ती बघा पडली.
बरोबर.
होय कुर्ले होत मोठे तो. हे बघा हे बघा डेंग एक एक तुटले होते. एका मागाच तोडला नाही त्यांनी. हे बघा हे बघा वर हे होते नाही ना.
मोडून टाकलं.
काय कशी मोडीची बारकी होती.
म्हणून डेंग मोठं बोलतो.
मोडतात ना.
मामाने गरम पाणी होतं.
हो.
गरम पाणी वतून ठेवायचा आणि आपोआप मग गळतात ते.
टाकू या.
वतून ठेवतास.
जरासा.
बघा गरम झाला किती गाव म्हणून.
कडकडीत नाही, मी आताच घेतलंय.
मस्त काढून बरोबर चावती किती होता डेंगे चावती.
कुठले भारी आहे. मागच्या सारखं चावत हा. मागे चावत.
धरून मिळाली मग काय नाही
बघून जाया. तरी त्यांनी मोडला नाही एका माकाचं, म्हणजे कुर्ल्यानीच मोडला. मी गेले तर एकच भेटली त्यांका.
मग तू भिया झाला नाही.
हा त्याच्या अगोदर धरला ना त्यांनी. बरोबर. मागे तर 40 धरला नाही होतो एका टायमात. मोठी बघा एका आता धरूक भेटत तुमका. तिने एका धरला ना चिमट्या.
कपडे
हे ते ह्याचे मोडलेले आहेत ते बोलवी कशा होता एका मागा मोडतात ना ते. होती बघा. हा हा
खाली.
ह्याची एक नाही मोडलेली हो. ह्याची एक होती हो एक डेंग्यावाली. हा ह्याची बघा ह्याची बघा. झाली वाटतं ना.
कुठून धरला नाही
हो ते पॉवर होतं सुरज साईल.
सगळं माप होतं.
पॉवर भरपूर असतं. सकाळी पण दिला त्यांनी 10-15 कुर्ले कोणाला तरी.
आता भांडा जा डेंगे मोडून देते. अरे जा.
हा ते ह्या गळतात ते. ती एक डेंग्यावाली ह्याची बघा ह्याची बघा.
बारकी ती जात
हा बारकी आहे.
बरं झालं.
हा काय ते बघ.
रस्सो आणि ह्या करूया, भरूया.
बरं घर मी रस्तो तुका बरोबर नको.
ही बघा डेंगावली बारकी आपण जास्त मोठी नाही.
कुठले एवढं वाहत नाही तर काय नाही उतरतं तुम्ही घरी घरी झालं नाही.
नाही काढवाली.
अरे.
म्हणजे एवढ्यो कुर्ले आमका भेटलेले आहेत आणि साफ करून पण झालेले आहेत आणि मी तुमका आज दाखवणार आहे कुर्लेचो रस्सो आणि कुर्ले फ्राय कशा प्रकारे केली जातात ती. मंडळी व्हिडिओ बघा पूर्ण. तरी बघा कुर्ले वाटता पाट्यावर जुन्या पद्धतीत वाटता. वरचं टाकून द्या ना कपची ते. कुर्लेचा पाणी. हा कुर्ले हे पोरांनी दिला भेटले त्या.
मस्त मस्त झालं. एवढ्या तेवढ्या झाल्या.
आता वर लाव कपचो.
काय नको, गपचूप कांदा टाकू.
मग
बघ. बघ जरा. तसं जरा मोठं जरा.
त्याच्यात पण पाणी वाटतं.
हा.
व्हिडिओ बनवतोय. तर मंडळी फायनली रस्सो कुर्ली आणि भाकरी रेडी झाली आहे. तर मंडळी येवा तुम्ही पण खाऊक. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.